नमस्कार, मी संकेत कुलकर्णी आपल्या सर्वांचे या चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. जीवनामध्ये येणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत व कुठल्याही संकटाला न जुमानता यशाच्या उंच शिखरावर पोहोचणाऱ्या आदरणीय सौ सुलोचना दिलीप आंबेकर, बुलढाणा, माजी प्राचार्य यांना आज आपण भेटणार आहोत. थोडाही वेळ न दवडता सुरुवात करूया आपल्या आजच्या मुलाखतीस. नमस्कार.
हं.
मला आपली मुलाखत घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो.
हं. मी खरं सांगू का, तुम्ही मला माझ्या जीवनाची कथा व्यथा सांगायला इथं आणलं, त्याबद्दल संधी दिली, त्याबद्दल मीच तुमचे आभार मानायला पाहिजे.
Thank you, thank you. प्रथम आपली कौटुंबिक परिस्थिती, आपले बालपण याबद्दल थोडे काय सांगाल का?
हं. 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 जरूर. माझं बालपण म्हणाल तर माझा अहमदनगरला 1955 साली जन्म झाला होता आणि 2.5 वर्षाचे असताना दुर्दैवानं माझ्या वडिलांचा अंत झाला आणि सगळी कौटुंबिक जबाबदारी आईवर पडली. आईसुद्धा शिकलेली नव्हती, चौथीच होती. त्यामुळं मला काय झालं की आजोबांकडे मला जावं लागलं आणि मी कर्जत गावी आजोळी आले आणि तिथंच माझ्या शिक्षणाला सुरुवात झाली. आजी अगदी शिकलेली नव्हती, आजोबा गवंडी काम करत होते. अशा परिस्थितीमध्ये मी शिकत असताना शाळेतल्या शिक्षकांनी, जी आईची मैत्रीण होती, यांनी मला खूप सहभाग दिला. त्यानंतर माझ्या जीवनामध्ये माझी एक विजया चावरे नावाची मैत्रीण आली. ती 7वीत असताना, 8वीत असताना ती पुण्याला तर धोंडो केशव कर्व्यांचं जे हे आहे, मोठी संस्था आहे, अशा नावाजलेल्या संस्थेमध्ये माझं 9वी ते 11वीपर्यंत शिक्षण झालं. ती प्रेरणा त्यावेळेला त्या गावी जायचा, पुण्याला शिकायचा हा माझा स्वतःचा त्या वयात घेतलेला निर्णय होता. मी माझ्या आजोबांना, आईला यांना कोणाला सांगितलं नव्हतं, परंतु मैत्रिणीचे वडील जे होते ते मोठे हितचिंतक होते माझे आणि ताबडतोब त्यांनी फॉर्म भरून मला ही संधी दिली आणि त्यांच्या मुलीसोबत मला पुण्याला पाठवलं. तिथून पुढे माझ्या जीवनाला कलाटणी मिळाली. खेळामध्ये आणि शिक्षणामध्ये मी चमकले. त्यावेळेला 11वी होती. 11वीमध्ये मला फर्स्ट क्लास मिळाला आणि त्यावेळेस फर्स्ट क्लास म्हणजे मेरिट श्रेणीसारखं होतं. अतिशय आनंदाने माझ्या मामांनी मला ठरवलं की पुढचं शिक्षण घ्यायचं आणि मला कॉलेजला सोलापूरला नेलं. दुर्दैवाने मामांनी काय केलं की एक वर्ष शिक्षण झालं, पण घरातल्या कौटुंबिक काही कलकलामुळं त्यावेळेला माझी एक आजीची बहीण होती, जी आजीच, तिने मला आईपेक्षा जास्त माया दिली आणि एका भजनी मंडळामध्ये मला सोलापूरला शिकायला ठेवलं. कॉलेजचं शिक्षण माझं तिथं झालं, परंतु प्रश्न खाण्यापिण्याचा आणि घरभाड्याचा होता. खाण्यापिण्याचा प्रश्न माझ्या आजीने सोडवला. ती दररोज मला सकाळी 10 वाजताच्या आत डबा तिथे आणून द्यायची. अंतर खूप होतं, पण ती सुद्धा चालत तिथपर्यंत येऊन मला दररोज डबा द्यायची. आणि त्याच वेळेला मला एक शिक्षकेची नोकरी करावी लागली आणि मला तिथं जेमतेम पगार होता 60 रुपये.
आणि घराचं भाडं देखील 60 रुपये होतं आणि त्या 60 रुपयामध्ये मी माझं सगळं मॅनेज करत होते. खायला मिळत होतं आणि घर मिळालं होतं. अशा परिस्थितीमध्ये मी माझं शिक्षण पूर्ण केलं आणि मी तिथं कॉलेजमध्ये BA झाले, फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. इकॉनॉमिक्स हा माझा मेन सब्जेक्ट होता. मी त्याच्यामध्येही चांगले मार्क्स मिळवले, पुस्तकं न घेता केवळ लायब्ररीच्या पुस्तकांवर. यानंतर मग माझं पुढं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर साधारण परिस्थिती, एक स्थळ आलं आणि त्याला आम्ही होकार दिला. नंतर कळलं की माझ्या मिस्टरांचं लग्न झाल्यानंतर की मिस्टरांचा पगार फक्त 265 रुपये होता 1980 साली. हा आकडा ऐकला आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. परंतु मी हतबल नाही झाले. मी तुळशीला पाणी घालताना फक्त एकच प्रार्थना करत होते की मला याच्यातून तू मार्ग दाखव. आणि मग त्याच्यातून मला पुढे माझ्या सासऱ्यांना मी ही इच्छा 80 साली प्रकट केली की मला B.Ed करायचं. मग सासऱ्यांनी माझे 3 वर्ष सतत फॉर्म भरले. फॉर्म भरत असताना पहिल्या वर्षी नंबर लागला नाही, माझं दुर्दैव. दुसऱ्या वर्षी नंबर लागला नाही, पण तिसऱ्या वर्षी जेव्हा नंबर लागला त्यावेळेला माझ्याजवळ 2 अपत्य होते आणि त्यांना घेऊन मुलाला माझ्या छोट्या 2 वर्षाचा 2.5 वर्षाचा मी सासूबाईंकडे ठेवलं, जाणे पडला आणि स्वतः त्या छोट्या मुलीला 6 महिन्याच्या घेऊन मी B.Ed रुजू झाले. आणि माझी मेहनत आणि देवाचा आशीर्वाद याच्यामुळं मी B.Ed सुद्धा फर्स्ट क्लासमध्ये केलं. इंग्लिश मीडियम घेऊन त्या काळात, कारण इंग्लिश घेतलं की जॉब लवकर मिळतो किंवा नोकरी लवकर लागते, हा एक कुठेतरी आशावाद होता. आणि म्हणून इंग्लिश घेऊन एवढ्या वर्षाच्या गॅपनंतर तिथेही फर्स्ट क्लास मिळवला.
खूप छान.
हां, नंतर नोकरी लागली आणि मग माझं कायापालटच झाला.
परिवाराचा सपोर्ट होता, त्यामुळं आपण
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. सासू सासऱ्यांचा, आजोबांचा, सगळ्यांचा सपोर्ट मला होता.
खूप छान. लहानपणापासून प्रत्येकाचं काही ना काहीतरी स्वप्न असतं, आपण हे बनावं, आपण ते बनावं.
हां हां.
तसं आपलं काय स्वप्न होतं?
लहानपणी मला फक्त मी शिक्षणावर प्रेम केलं.
बर.
मी काही झालं, मी उपाशी राहिले, मला वेळेला खायला नाही मिळालं, राहायला जागा नाही मिळाली, तरी मी शिक्षणाची कास नाही सोडली.
हां.
कारण शिक्षण हे माझं ध्येयच होतं.
शिक्षकी पेशा आपण स्वीकारावा असे आपल्याला का वाटले?
हं, हं. त्याचं एक कारण होतं, कारण BA झालेले होते आणि BA नंतर B.Ed माझा कर्मधर्म संयोगानं शासकीय गव्हर्नमेंट म्हणजे शासकीय विद्यापीठात झालं.
हां. बर.
मी B.Ed झाल्यानंतर मला शिक्षकी पेशा हा मी स्वीकारला, कारण त्यामध्ये एकच होतं की मी ज्ञानदानाचं एक सामाजिक कार्य उचललेलं होतं. आपलं जीवन हे ज्ञानदानासाठी गेलं पाहिजे, एक प्रत्येक विद्यार्थी चांगला घडला पाहिजे, आपल्या हातून कुठे कसर राहू नये याची मी आयुष्यभर दखल घेतली. कुठल्याही पिरियडला मी कधी टाळाटाळ केली नाही. प्रत्येक विद्यार्थी हा माझा देवासमान होता, त्याला घडवणं त्याच्यावर चांगले संस्कार करणं हे माझ्या जीवनाचं ध्येय होतं आणि मी ते साध्य केलं. आजही मला अनेक विद्यार्थी भेटतात आणि आनंद व्यक्त करतात. जिथं कुठं असेल तिथं आदराने नमस्कार करतात. तेव्हा खरोखर आनंदाने ऊर भरून येतो आणि असे विद्यार्थी खरोखर सगळ्यांना लाभो असंच वाटतं.
क्या बात आहे. आजच्या शिक्षण प्रणालीबद्दल तुम्हाला काही बदल करावा असा वाटतो का?
शिक्षण प्रणालीमध्ये बदलपेक्षा शिक्षण जे आहे हे मुळात मानवतावादी असावं.
हां.
माणसाला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे आणि त्यांनी इतरांना सुद्धा माणूस म्हणून वागणूक दिली पाहिजे.
हां.
आजकाल हे प्रचंड गुन्हेगारी पाहतो, हे क्षेत्र पाहतो, कुठेतरी संस्काराचा शिक्षणाचा अभाव वाटतोच मला. कारण तरुण पिढी इकडे झुकत चाललेली आहे, ऐशारामाकडे चाललेली आहे. खरं म्हणजे ज्या वयामध्ये आपण शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे त्यावेळेला TV, mobile channels आणि थोडंसं आलिशान जीवन जगण्याकडे, जीवनशैलीकडे विद्यार्थ्याचा कल आहे.
हां, हां. हां.
तर हा थोडासा मुलांनी बदलला पाहिजे.
हां, बदल.
हा मुलांनी बदलला पाहिजे, त्यांच्यामध्ये हा बदल घडणं आवश्यक आहे.
हां.
आणि ज्या वयामध्ये जे करायचं ना तेच करावं. शिक्षणाचं जे वय आपलं साधारण असतं, साधारण पाचवीपासून आपण म्हणतो की 5व्या वर्षापासून 21व्या वर्षापर्यंत, 22व्या वर्षापर्यंत आपण शिक्षण घेतो.
हां. हो. हां.
तर विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेट हे त्या शिक्षणावर पाहिजे. तो फार भरकटत चाललेला आहे.
अच्छा.
शिक्षण सोडतात आणि इतर गोष्टीला प्राधान्य देतात. त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणावर लक्ष द्यावं. शिक्षणावर आपल्या आयुष्यातले जर हे मूल्यवान असे वर्ष निघून गेले तर आयुष्यामध्ये पश्चातापाशिवाय त्याला काहीच मिळत नाही. म्हणून माणुसकी निर्माण करणारं आणि विद्यार्थ्यांना थोडंसं ऑनलाईन आणण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांना या विचार प्रवाहात आणण्यासाठी प्रवृत्त करणारं असं शिक्षण असावं.
बरोबर. हां. हां, हां. जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि आजची सत्य परिस्थिती आहे.
हं, हं,
शिस्तीचा अभ्यास किंवा हसत खेळत अभ्यास यापैकी कोणता अभ्यास मुलं असं लवकर कॅप्चर करतील असं तुम्हाला वाटतं?
हं, हं. खूप चांगला प्रश्न विचारलात आपण.
हां.
आजकालच्या मुलांना कसं आहे, हसत खेळत तर सगळंच आवडतं.
हां. हो.
हां, आणि शिस्त नकोशी वाटते.
हां.
मला असं वाटतं स्वतःला की शिस्तीचा जर अतिरेक केला तर तो घातक आहे आणि हसत खेळत म्हणजे अतिशय हसत खेळतच ठेवायचं म्हटलं तर शिक्षणापासून विद्यार्थी दूर जातो. म्हणून आपला याचा मध्यबिंदू साधून शिस्तीचाही थोडीशी त्याला पाहिजे आणि हसत खेळतही पाहिजे, परंतु हां, याचा समतोल राखून जर आपण त्याला हाताळलं तर तो विद्यार्थी पुढे गेल्याशिवाय राहत नाही.
हां. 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 बॅलन्स. हां. आता अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हं, हं, हं. आजच्या तरुण पिढीला, विद्यार्थ्यांना मला असं वाटतं की आपण इतके स्वार्थी झालो की आपल्याला आपलं स्वतःचं दुःख हे पर्वता एवढं मोठं वाटतं आणि काहीतरी क्षुल्लक कारणामुळे छोटी मुलं असो किंवा मोठे असो, हे सुसाईड करतात, आत्महत्या करतात.
हां. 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 हां.
हा देशासाठी एवढा गहन प्रश्न आहे की तरुण पिढी जर अशी कमकुवत निघाली तर पुढं आमचं कसं होईल?
हो. हां.
आपलं दुःख हे काहीच नाही, कारण हे क्षुल्लक आहे.
हां.
आपल्यापेक्षा जगामध्ये फार मोठे दुःख आहे, फार मोठ्या समस्या आहेत.
हां.
वडिलांनी मोबाईल दिला नाही, विद्यार्थी आत्महत्या करतो. परीक्षेत थोडे मार्क्स पडले, विद्यार्थी आत्महत्या करतो. नवरा बायकोचं भांडण झालं, बायको मरून जाते. हे जे हे थांबलं पाहिजे, कारण सगळ्यावरचं सोल्युशन किंवा उपाय मरण हे नाहीये.
हां.
याच्यातून आपण खंबीरपणे कसं बाहेर पडायचं हा आपल्याला इतिहास शिकवतो.
हां.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण जीवन कसं जगायचं हा आपल्याला इतिहास शिकवतो.
अगदी खरं.
मग आपण त्या इतिहासातून काय शिकतो?
हां.
म्हणून मला असं वाटतं की अशा क्षुल्लक कारणासाठी विद्यार्थ्यांनी तो मार्ग स्वीकारू नये आणि कणखरपणे आपल्या आयुष्यात आलेल्या समस्या डोक्याने सोडवाव्यात, विचाराने सोडवाव्यात. असे शॉर्ट विचार करून किंवा काहीतरी स्वतःचं हे पाहून करू नये. आपल्या डोळ्यासमोर, आमच्यासमोर तर सावित्रीबाई फुले किंवा तुम्ही म्हणाल सिंधुताई सपकाळ, जीवनामध्ये किती कष्ट सोसले त्यांनी. त्यांनी जर ठरवलं असतं की आम्ही मरून जातो, तर आज सिंधुताईचा इतिहास आपल्याला दिसला नसता. आपण यांच्यापासून यांच्या जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या नसतात.
हां.
उलट आपण त्यांच्याकडून काहीतरी शिकायचं असतं आणि जीवनामध्ये एक जरी वाक्य त्यांचं आपण आचरणात आणलं तर आपल्या जीवनाचं सार्थक आहे ह्या तरुण पिढीने.
बरोबर.
त्याच्यामुळं आपलं जीवन इतकं स्वस्त नाही की क्षुल्लक कारणासाठी आपण ते द्यायचं.
महिलांचा अगदी जवळचा प्रश्न आहे, तुमचा जॉब आणि तुमचं घर याच्यामध्ये बॅलन्स कसा साधावा याच्याबद्दल काय?
कौटुंबिक ही तर त्या तरुण वयातली तारेवरची कसरत होते.
हां. बर.
कारण दोन मुलं, सासू सासरे, अशा आमचा हा 6 जणांचा प्रपंच होता. पण तरीसुद्धा या सगळ्या जबाबदाऱ्या समर्थपणे पेलवल्या. वेळेला महत्त्व दिलं. 5ला म्हणजे 5ला उठायचं, सगळी कामं आटपायची.
हं.
त्या काळात ट्युशन होत्या, तेवढ्या 2-3 बॅचेस घेऊन घरकाम करून मी त्याच्यातून हे सगळं साधलं. परंतु कुटुंबातही कुठं कमी पडले नाही. आणि मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की मी माझ्या आयुष्यात लेट कमर म्हणून कधी सही केली नाही.
हां. हां.
मी ती वेळ माझ्यावर कधीच येऊ दिली नाही. इतकी मी वेळेची पक्की होते. शाळा जर 10:50ला असेल तर मी 50च्या आधीच शाळेमध्ये पोचायचे.
हां.
कुठल्याही आमच्या खेडेगावामध्ये लुना चालवणारी मी तशी पहिलीच होते, कारण माझं घर शाळेपासून थोडं लांब होतं.
हां. बर.
परंतु ती वेळ ॲडजस्ट करण्यासाठी मी लुना शिकले आणि पहिली मी मेकरमधली एक स्त्री होते की जी लोक माझ्याकडे लुना चालवायला लागली की लोक बघत, कुणी कॉमेंट चांगल्या करत, कुणी वाईट करत, पण मी त्यांना जुमानलं नाही.
हां.
आणि ह्या सगळ्या जबाबदाऱ्या मी आनंदाने नियोजनबद्ध, एक आर्थिक समस्या पण सगळ्या, कारण नोकरी मला गरजेची होती, त्याच्याशिवाय पर्यायच नव्हता मला.
हो. हां.
आणि हे सगळं सगळे नातेवाईक, येणारा जाणारा, आमच्या सासू सासऱ्यांचं सगळ्यांचं मी समर्थपणे केलं. हे करत असताना कुठंतरी परमेश्वराने माझ्या पाठीवर हात ठेवलेला होता, हे मला विसरून चालणार नाही. तेव्हा देवाचे मी याबद्दल शतशः आभार मानेन.
खूप छान.
खरंच आपण आपलं कौटुंबिक वातावरण आनंदी ठेवून आणि त्यांचा प्रगती करण्याचा जो प्रयत्न होता तो खूप छान केला.
हं, हं, हं. ह्या म्हणजे माझ्याबद्दल माहिती देत असताना <clears throat> मला असा आनंद होतो की माझे जे कष्ट घेतले मी जीवनामध्ये, आज माझा पैसा कमवला, नाव कमवलं, पण त्याच्यामध्ये माझ्या मुलांचा फार मोठा सहभाग होता.
हां. बर. हां. हो.
आज माझा मुलगा डॉक्टर झाला आणि मला सूनही डॉक्टर सुस्वभावी सद्गुणी मिळाली, त्याच्याबद्दल खरंच देवाचे आभार.
बर.
आणि दुसरी गोष्ट, मला सोन्यासारखा जावई मिळाला.
हां.
तो सध्या सिंगापूरला होते, नंतर जपानला होते आणि ते इंजिनियर होते, युनिव्हर्सिटी टॉपर.
हो. बर.
आणि माझी मुलगीही केमिकल इंजिनियर झाली. म्हणजे परिस्थितीमध्ये मुलांनीही चांगलं उच्च शिक्षण घेऊन हे आमचं जे काही आनंद होता हा सगळा आनंद द्विगुणित केला आणि आज हसता खेळता संसार परिवार म्हणून आम्ही अगदी सुखात आहोत सगळेजण.
खूप छान गोष्ट आहे.
माझे मिस्टर सुस्वभावी, शांत आणि मितभाषी होते, परंतु माझ्या कुठल्याच गोष्टीला त्यांनी कधी विरोध केला नाही. ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले, मला त्याचाही अभिमान आहे.
एकंदरीत सगळं फार व्यवस्थित आणि खूप सुंदर आहे.
हं, हं,
आता माझा लास्ट क्वेश्चन, आपण एवढं सगळं सांभाळून आपल्याला काहीतरी एक छंद असतो, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हं, हं. वयाच्या 58व्या वर्षापर्यंत मी माझा कुठला छंद जोपासू शकले नाही, पण याची मला खंत नाही वाटली, कारण नंतर मी जेव्हा रिटायर झाले त्यानंतर मला संपूर्ण भारत बघायचा होता.
हां. हां. बर.
तर भारताच्या सगळ्या दिशा, चारी धाम सगळं यात्रा केल्या आणि केवळ यात्रा म्हणजे देवदर्शन तर हा उद्देश होताच, पण तिथला परिसर पाहणं, त्याचा अभ्यास करणं, कारण मी शेवटी भूगोलाची शिक्षिका होते आणि हे सगळं बघण्यात मला अतिशय आनंद झाला.
हां. बर.
आणि मी सर्व भारत पाहिले, सिंगापूरलाही जाऊन आले दोनदा, 4 महिने तिथे राहून आले मुलीकडे. त्याच्यामुळे भ्रमंती भटकंती हा आता आहे. आता फक्त अंदमान निकोबार राहिलेले आणि ते मी आता 1-2 वर्ष, एका वर्षात पुढच्या वर्षी नक्की जाईल आणि आनंद, कारण मला अंदमान निकोबार फक्त सावरकरांसाठी पाहिजे. आज त्या माणसाने एवढे देशासाठी कष्ट केले, त्यांच्या चरणी जर मला तिथे जाता आलं तर मला त्याचा खूप आनंद होईल आणि मी निश्चितपणे जाईल. आणि ती साधी इच्छा आहे, मी सहज पूर्ण करू शकते.
एकंदरीत आपल्याला पर्यटनाची आवड आहे.
हो, मी सहल प्रमुख म्हणून तर कामं केलेच.
हां.
त्यावेळेला मी विद्यार्थ्यांना महाराष्ट्र पूर्ण दाखवला, विद्यार्थ्यांना नेत होते मी.
बर.
आणि नंतर मी रिटायर झाल्यानंतर मात्र जरा महाराष्ट्राच्या बाहेर गेले आणि सगळा भारत काय सिंगापूरपर्यंत जाऊन आले.
हां. खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत या जगात.
हम्म, हम्म.
खूप बघण्यासारखं आहे. जीवनामध्ये साध्या साध्या गोष्टीमध्ये खूप आनंद मिळतो, परंतु त्या साध्या साध्या गोष्टीमध्ये आनंद घेता आपल्याला आला पाहिजे आणि ही कला आपण शिकली पाहिजे. दुःखाला कवटाळत बसण्यापेक्षा थोडंसं काय कशाने आपल्याला सुख मिळतं इकडे आपण झुकलं पाहिजे. दुःख तर असतंच, पण त्याच्यावर मात करून साध्या साध्या गोष्टीमध्ये जर आपण मिळवायला शिकलो, साधा संध्याकाळचा सूर्यास्त जरी बघितला तरी जो आपल्याला निसर्गाचा आनंद मिळतो, पडत्या पावसाचा जो आनंद मिळतो, हे आनंद आपण उपभोगायला शिकले पाहिजे.
खरी गोष्ट.
फुलांचे विविध रंग, विविध प्रकार बघितले तर ती विविधता पाहून आपल्याला आनंद झाला पाहिजे. या साध्या गोष्टी असतात, याला पैसा लागत नाही, वेळ लागत नाही, परंतु तो शोधता आला पाहिजे आणि हे मला फार आवडतं.
हो. नाही. हां. खरी गोष्ट. खरोखरच आजची मुलाखत आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल याच्यात काही शंका नाही. पुन्हा एकदा आपले मनापासून आभार. Thank you.
धन्यवाद.
तर कशी वाटली आजची प्रेरणादायी मुलाखत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.